तेथ शब्द ब्रह्म कवळले असं बोधवाक्य आपण घेतलेलं आहे. अभिजात मराठी साहित्य भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरांनी त्यांच्या पहिल्या अध्यायामध्ये विसाव्या श्लोकामध्ये हे या ओळी वापरलेल्या आहेत, तेथ शब्द ब्रह्म कवळले. आणि हेच आपण आज बोधवाक्य म्हणून घेतोय, हेच आपल्याला प्रेरणा देणार आहे या संपूर्ण वाटचालीमध्ये. संमेलनासाठी म्हणून वेगवेगळ्या समित्या केलेल्या आहेत, त्यातली एक कोअर टीम आहे. तर सर्वांनी सर्वानुमते ह्या संपूर्ण उपक्रमामध्ये जे पण इन्व्हॉल्व आहेत या सगळ्यांनी मिळून असं ठरवलंय की या संमेलनाचे स्वागताध्यक्ष श्री अनिलजी गोळेगावकर सर असतील. या संपूर्ण साहित्य संमेलनाचे समन्वयक म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ श्री संजीवजी देशपांडे सर असतील आणि आणि सहसमन्वयक हे दोन असतील आपल्याकडे. तर त्यापैकी एक ॲडव्होकेट संभाजी टोपे सर आणि ॲडव्होकेट महेंद्र नेर्लीकर सर यांची सर्वांनी एका मुखाने नियुक्ती केलेली आहे आणि ही जबाबदारी त्यांच्यावरती देण्यात आली आहे. तर आपले संमेलनाचे स्वागताध्यक्ष श्री अनिलजी गोळेगावकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या साहित्य संमेलनामागची भूमिका स्पष्ट करावी.
पत्रकार मित्र हो आणि माझे वकील मित्र, आपण आज ही एक नवीन संकल्पना किंबहुना पूर्ण भारतवर्षामध्ये प्रथमच असेल किंवा ऐकवाल तर प्रथमच येते आपल्या, हा एक नवीन उपक्रम म्हणून एक वकिलांनी वकिलांसाठी साहित्य संमेलन घेण्याचं ठरवलेलं आहे. याच्या मागील मुख्य उद्देश म्हणजे आपल्या रुटीन व्यवसायामध्ये वास्तविकता म्हणजे वकिलांबाबत इव्हन माझ्या काही क्लायंटनी मला विचारणा केली की बुवा कसं काय तुम्ही हे साहित्य संमेलन वकिलांसाठी, कारण जनरल समज असा आहे की हा प्रांत सगळा वृक्ष आहे, वकिलांना भावना संवेदना असतात का, इथपर्यंत लोकांच्या मनामध्ये एक गैरसमज आहे. तर तसं पाहिलं तर वकील हा सुद्धा संवेदनशील असतो. संवेदनशील असल्याशिवाय वकिली व्यवसाय करू शकत नाही किंवा आणि त्यामुळं इवन आपण जर मागे मराठी साहित्यामध्ये जर पाहिलं तर अशी खूप प्रतिथयश कवी, लेखक, कादंबरीकार हे वकील होऊन गेलेले. त्यामधली मुख्यत्वे करून जर समोरची दोन नावं घ्यायची म्हणलं तर कवी अनिल नाग देशपांडे हे सुद्धा बुलढाण्यासारख्या मेहकर तालुक्यामध्ये वकिली व्यवसाय करायचे आणि ते प्रतिथयश वकील असून उत्तम कवी सुद्धा होते. त्यानंतर जर पाहिलं तर अण्णाभाऊ साठे हे वकील होते, कामगारांचे लढे लढणारे आणि त्यांच्यावर त्यांच्यावर समाज जीवनावरील साहित्य मराठी भाषा समृद्ध करून गेले. त्यामुळं त्यामुळं साहित्य क्षेत्रात वकिलांचं योगदान भरपूर आहे. आता आम्ही आम्ही ज्या वेळेला चार पाच जण एकत्र आलो त्यावेळेला अशी संकल्पना सुचली की जे आपल्यामधील प्रतिभावान लोक आहेत आणि लिहितात, मग लेख असो, कथा असो किंवा कविता असो, ते त्यांच्या परीनं साहित्य समृद्ध करत आहे, तर त्यांना एक फोरम मिळावा. आणि वेगवेगळ्या अनुभवातून मॅटर्स चालवत असताना जे आपण सामाजिक अभिसरण किंवा स्पंदनं पाहतो ती वास्तविकता वकिलांना फार जवळून पाहायला मिळते. प्रत्येक मॅटरमध्ये जे धागे दोरे भावनिक गुंतलेले असतात त्याचं त्यांच्या पुढे आरसपाणी चित्रण असतं. फक्त वेळेच्या अभावी किंवा काही वेळेला त्यावर मात करून लिहिणारे बोलते.
न्यायालय खंडपीठामध्ये जी बारा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामधून हे साहित्य मागवण्यासाठीच असणार आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या वकील संघाला आणि तालुका संघाला कम्युनिकेशन करणं आम्ही आता लगेच सुरू करत आहोत. त्यांच्यासाठी आम्ही वेगळे माहितीपत्र साहित्य मागवण्यासाठीच आमचं एक पत्र हे सर्व उद्यापासून पाठवायला सुरुवात करत आहोत. त्याची यादी सुद्धा आम्ही बनवलेली आहे. आम्ही आमच्या उच्च न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करणारे विविध तालुक्यामधले, विविध जिल्ह्यामधले जे काही आमची विधिज्ञ मंडळी आहे त्यांच्या मार्फत सुद्धा आम्ही निरोप पोहोच करणार आहोत. आणि आपल्याला इथे बोलवण्याचा मुख्य उद्देश असा होता की आपल्या मार्फत हा निरोप जर सर्व विधिज्ञांपर्यंत गेला तर एक चांगल्या प्रकारे साहित्य आम्हाला भरपूर प्रमाणात मिळू शकतं. साहित्य आल्यानंतर त्या साहित्याची छाननी आम्ही करणार आहोत की ज्यामध्ये काही वल्गर किंवा अश्लील वगैरे अशा प्रकारचं काही असू नये आणि त्या साहित्य छाननीनंतर त्या कमिटीला, समितीला जे काही साहित्य योग्य वाटेल, दर्जेदार वाटेल अशा साहित्याची निवड आपण करणार आहोत.
यामध्ये हे जे संमेलन आहे हे कंप्लीट पूर्ण विनाशुल्क आहे. जी काही साहित्य कृती आपण मागवत आहोत ती स्वतः विधिज्ञांनी लिहिलेली असावी अशी आपण अट घालत आहोत. त्यानंतर हे साहित्य आपण संगणकावर टाईप केलेले सुवाच्य अक्षरात जर लिहिलेले असेल तर सुवाच्य अक्षरात अशा पद्धतीने आपण मागवत आहोत. आणि सदरील साहित्य दिलेल्या वेळेत, म्हणजे आता सरांनी सांगितलं की पंचवीस मे पर्यंत आपण हे साहित्य मागवत आहोत, त्या वेळेपर्यंत हे साहित्य आलं तर आम्हाला त्याची छाननी करणं आणि पुढचे सोपस्कर त्या निमित्ताने करणं हे सोप आम्हाला योग्य पद्धतीने त्याचं नियोजन करता येईल. तर पंचवीस मे ही साहित्य प्राप्त होण्यासाठीची आमची शेवटची तारीख राहील. या संमेलनाला ज्या विधिज्ञांनी यायचं आहे ते स्वखर्चाने यायचं आहे. इथे आल्यानंतर आपण त्यांना भोजन व्यवस्था दिवसभर त्यांना थांबावं लागणार आहे ती सर्व व्यवस्था आपण करत आहोत. आणि साहित्याला गद्य किंवा पद्य या किंवा विषयाचं कुठलंही बंधन नसणार आहे. तर हे अशा काही आम्ही अटी या साहित्यामध्ये जी काही मागवत आहोत त्या घालून दिलेल्या आहेत. नक्कीच आम्ही नांदेडला जाऊन माननीय भूषण गवई साहेबांची भेट घेतली, त्यावेळेस ते एका कार्यक्रमाला आले होते. त्यांनी सुद्धा मी येतो असं आश्वासन दिलेलं आहे. येणाऱ्या सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला म्हणजे जून महिन्याच्या सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला हा कार्यक्रम आपला होईल. ती तारीख आपल्याला दहा तारखेला किंवा अकरा तारखेला निश्चितपणे कळणार आहे. त्यामुळे या दोन दिवसामध्येच हा कार्यक्रम होणार आहे, सत्तावीस किंवा अठ्ठावीस. तर हे सर्व आपल्या मार्फत संदेश सर्वांपर्यंत पोहोचावा एवढीच एक आमची मनस्वी इच्छा होती. त्यामुळे आपण सर्वांना इथे बोलवलं, आपण आलात आणि या आमच्या छोटे खानी पत्रकार परिषदेला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.